सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस आयुक्त कार्यालयातील मैदानावर दरवर्षीप्रमाणे यंदाही पथसंचलन करण्यात येणार आहे. यात वेगवेगळी पथकं असणार आहेत. याची विशेषतः शहर पोलीस, ग्रामीण पोलीस यांच्यासह सैनिकी शाळा देखील सहभागी होणार आहेत. याची रंगीत तालीम सुरू आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त उत्साहात तालीम सुरू असून पोलीस यंत्रणा पूर्णतः सज्ज असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत सुगरवार यांनी दिली आहे.
अ, आमच्या पोलीस आयुक्तालय छत्रपती Sambhajinagar अ, देवगिरी क्रीडा मैदानावर सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने पथसंचलन आणि परेड संचलनची कारवाई सुरू आहे. अ, त्यामध्ये अ, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय यांचे मार्गदर्शन आणि माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या नियंत्रणाखाली सगळं परेड अ, कारवाई सुरू आहे. याच्यामध्ये अ, परेड कमांडर म्हणून वाघमोडे साहेब हे ग्रामीणचे आहेत आणि सेकंड इन कमांड हे सूर्यतळ साहेब ई पी आय म्हणून आहेत. आणि असे एकूण आमच्याकडे दहा प्लाटून आहेत. म्हणजे I R बीचे एक प्लाटून आहे, अ, छत्रपती Sambhajinagar अ, चे दोन, एक महिला आणि एक पुरुषचा प्लाटून आहेत, ग्रामीणचे दोन प्लाटून आहेत आणि maharashtra सुरक्षा बलचे पण आहेत, अ, वाहतूक शाखेचे आहेत आणि शाळेंचे जे सैनिक शाळा आहेत त्यांच्या मुलामुलींचे असे मिळून अ, दोन प्लाटून आहेत. आणि maharashtra पोलीस कॅडेट अ, म्हणून एक अ, माननीय पोलीस अ, संचालक म- यांच्या वतीनं एक प्लाटून आपण नेमण्यात आलेला आहे, तो पण परेडमध्ये सामील आहे. सर्वांचे परेड संचलन व्यवस्थित आता सुरू आहे. सर्वांचं परेड व्यवस्थितपणे बसलेले आहे. आता उद्याच्या रंगीत तालीममध्ये अ, जी पूर्ण तयारी आपल्याला दिसून येईल की परेड पूर्णपणे चांगल्या प्रमाणे बसलेले आहे. आम्ही आणि स- परेडसाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत.